काय झालं घटना तुम्ही उपोषणला वाचला आम्हाला गोयबाटीला जमीन गोयबाटीला आसळ आणतात आणत्यात मारत्यात विहिरी पुसरून टाकून मारतात असं जाऊन देते आली की तिथं गेलं की बंडं करते आणि आम्ही सौर पोलीस संरक्षण नेलं तरी तो विषाची बाटली घेऊन तो आला तो तिथं म्हणा तिथं तुम्ही ताळ तर आम्ही सगळ्या घराघराला वीस बाजून आम्ही कधी जण विकतो त्यामुळे सर्कल झाला की तरी मागणी काम केलं तशीर कार्यालयासमोर सदर बोरी गावातील एक विधवा महिला सुनंद नामदेव खरात ही आमरण कोशाला बसलेली आहे ही महिला गेले पंचवीस वर्षापासून संघर्ष करत आहे सन एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये मध्ये तिचे पती वारल्यानंतर तिच्या नावावर जमीन आलेली आहे आणि तेव्हापासून इंदापूर कोर्टातील दावा नंबर दोनशे पंचवीस अठ्ठ्याण्णव या दाव्यामध्ये दोन हजार साली मेहरबान कोर्टाने हिच्या बाजूने आदेश दिलेला आहे की हिला ताबा दिलेला आहे परंतु तेव्हापासून सदरजीच्या पुतने जे जगन्नाथ कुंडली खरात व इतर लोक आहेत ह्या महिलेला त्रास देत आहेत तर हिला ताब्यापासून वंचित ठेवत आहेत त्यानंतर देखील दोन हजार सातमध्ये हिला पोलीस सुरक्षणामध्ये दे ताबा दिला होता तरी देखील पुन्हा ते तीच हरकत अडथळा निर्माण करत आहेत आता सध्या दोन हजार बावीसमध्ये तिने परत अर्ग अडथळा केल्यानंतर आता फेर तिने तहसीलदार यांनी तिला आदेश दिलेला आहे ताब्याचा त्यानंतर पुले पुणे आदेशित पुण्य ग्रामीण यांनी देखील त्याला आदेश दिलेला आहे तरी देखील महसूल अधिकारी व पोलिसांनी कुठल्या प्रकारची याबाबत कारवाई केलेली नाही त्यामुळे सदर महिलेला उपोषणाशिवाय पर्याय नाही व सदर शेतीशिवाय त्या महिलेला दुसऱ्या कुठल्या प्रकारचं जीवन जागणे सुद्धा साधन नाही त्यामुळे हिला ताबा देणं गरजेचं आहे आणि हे ताबा जो पण होत नाही तर ही महिला कुठल्या प्रकारचं अमृ उपोषण सोडणार नाही एवढं आम्ही जाहीरपणे सांगतो